कसे सगळे बरे आहे ना? बरेच असले पाहिजे, कारण मी सुद्धा बरे. खूप दिवस झाले मला गावात जायचं होतं महालक्ष्मी मंदिरात. मी तुम्हाला सांगितलंच होतं, तुम्हाला म्हणजे मी इंस्टाग्रामच्या रीलमध्ये व्हिडिओमध्ये बोलले होते का आम्हाला गावात जायचं आहे म्हणून, पण काही वेळच भेटला नाही. ऑर्डर चालू होत्या, घरातले बी खूप कामं चालू होते.
पोर कुठे ग?
पण इकडं बाहेर आहे.
पाय बरं का त्या
हा माझं लक्ष आहे ना, माझं लक्ष आहे. चाल रे मध्ये ये, चाल.
इतकेच जात असत.
पण व्हिडिओ बनवायला तर अजिबात वेळ नव्हता. आज कशी तरी म्हटलं करू.
मला बोलवलंय थांब व्हिडिओ बनवायला.
जायची इच्छा तर म्हणजे इच्छा तर लई दिवसाची होती, वेळ नव्हता, पण आज करते ॲडजस्ट कसं तरी.
तेव्हा ते याच्याच माझी काढाय गेला पाहिजे.
कुठं समू? ठीक आहे चला, मी दाखवते तुम्हाला. समूला त्रास देतोय आमचा, आवराईमध्ये बिझी आहे बिचारा आमचा समूह, त्याच्या कोणीच पाहिना. चालला लगेच मग तो आमचा फायदा घेऊन बाहेर बाल्कनीत खेळायला, कारण असं तर आम्ही त्याला जाऊन देती नाही. मग तो त्याला असं वाटलं का आता या सगळ्या बिझी तर आपण लगेच पळू, पण त्याला काय माहिती आमची सगळ्याची नजर फक्त त्याच्यावर आहे. आता महालक्ष्मी मंदिरात जाऊन तर आम्हाला भरपूर दिवस झाले, पण मला म्हणजे व्हिडिओ तर मी एडिट करून ठेवला होता, पण व्हॉइस ओव्हर करायलाच टाईम भेटत नव्हता. तर मग व्हिडिओ थोडासा जुना आहे, पाच सात आठ दिवसापूर्वीचा आहे. आता गावात जायचं आहे, मग मेकअप तर काही मी कधी करीत नाही, पण मग नेमकी माझी पुतणी पण होती नेत्रा माझ्याकडं, ती खूप फोर्स करायला लागली की अगं कर कर. मग म्हटलं चाल ठीक आहे करून घेऊ. सामान तर माझ्याकडं आहे मेकअपचं, पण मी करत नाही कधी. आत्ताच रिसेंटली मी ना सेटाफिलचं मॉइश्चरायझर आणि डॉक्टर शेठची सनस्क्रीन वापरायला सुरुवात केली, तर त्याच्यानंतर ना माझ्या चेहऱ्यावर चट्टे यायला लागले. आता मला अजून ते काही क्लिअर होईल नाही का नेमकी ते त्याच्याने येऊ राहिले का कॅल्शियम कमी झालं आहे म्हणून येऊ राहिले, कारण कॅल्शियमच्या तर ऑलरेडी मला गोळ्या चालू आहे. मग नेमकी ते चट्टे येत आहे कशी काय व्हाय व्हाईट व्हाईट, मग ते काही कळाना मला. जाऊ दे, तुम्हाला जर काही कळत असेल तर मला नक्की सांगा. आणि इथं आहे ना माझं जिथं मेकअपचं सामान ठेवलं होतं ना तिथंच ही ज्वेलरी पण होती. म्हणजे भरपूर प्रकारची माझ्या चुलत भावाच्या लग्नात घेतलेल्या होत्या मी त्या वस्तू. दोन अडीच हजाराचा बाजार केला होता आम्ही, म्हणजे ह्या सात शृंगारचाच नुसता. मग मम्मी ते सगळं घेऊन बसली होती, मग सहज मी ते लावून बघितलं, पण ते काही जमना मला. काय ग हार आहे वाटतं हा?
नाही ग.
अगं हार आहे हा,
हा हा.
हा.
कमरपट्टा वेगळा आहे. बाबा मी तर डायरेक्ट एखादी देवीच दिसू राहिले.
ती काय तिचं नाव?
शिवगामी
हम्म.
वरखेच लग्नात
महाराणी, डायरेक्ट महाराणी.
वरखेच लग्नात
हार हार मस्त आहे. समूह काय करू राहिला?
ते बांगड्या मोत्याचे मस्त आहे, पण ते खराब होऊन.
आता तुम्ही म्हणाल का तू तर मेकअप करीत नाही, मग तुझ्याकडे मेकअपचं सामान कसं काय? तर सांगते मी तुम्हाला, दोन वर्षापूर्वी ना माझ्या बहिणीचं लग्न होतं, तेव्हा मी हे सगळं मेकअपचं सामान घेतलं होतं, जवळजवळ चार साडेचार हजाराचं. पण लग्नाच्या दिवशी ना मला सगळ्यांनी एवढं येड्यात काढलं ना, कोण म्हणायचं मा मिऱ्या घालून दे, कोण म्हणायचं मा पिन करून दे, कोण म्हणायचं मा साडी नीट कर, कोण म्हणायचं मा डोकं घाल. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ना मला अजिबात टाईमच भेटला नाही. जवळजवळ साडेदहा पावणे अकरा वाजले तरी मी तोपर्यंत काहीच करेल नव्हतं. आणि अक्षरशः माझी बहीण जाऊन मंडपात उभी राहिली तेव्हा मी साडी घालायला लागले. आणि मेकअप तर दूरचाच विषय, मेकअप तर माझा झालाच नाही. त्याच्यानंतर माझ्या नवऱ्याचे माझ्या एवढे भांडणं झाले ना, कारण एवढं पैसा खर्च करून मी ते मेकअपचं सामान गेलो होतं आणि अक्षरशः त्या मेकअपचं काहीच यूज केला नाही मी. ज्या कामासाठी गेलो होतं ते काम तर काही झालं नाही. मग तेव्हापासून ते मेकअपचं सामान आजपर्यंत तसलं न तसं पडेल. मी कोणत्याच कार्यक्रमाला ना कशाला ना कशाला कशालाच मेकअप करीत नाही. मग ते सामान तसंच पडून राहिलंय. तो असा आहे तो किस्सा. फायनली आमचं आवरलंय आणि आता आम्ही निघतो. येऊ तर आम्ही अर्धाच तासात रिटर्न कदाचित, पण मग आवरायला आम्हाला एक तास लागला. चला आता. तोंड पाहिजे एवढं एवढंच आहे. लय मस्त आहे. मस्त आवरलं आणि मग बसलो रिक्षामध्ये. तर मंदिर काय जास्त लांब नाही, पण जाणं तर रिक्षानंच पडल. आणि जे लोक जळगावचे असतील त्यांना माहिती असेल हा अजिंठा चौक फुली का अजिंठा चौक काहीतरी म्हणतात, तो एरिया आहे हा. आपल्याला पुढं जायचंय, मागं परत यावं लागलं मग या वस्तू घ्यायसाठी. मस्त. आता नशीब खराब म्हणावं का काय काय माहिती. माझे ना घरी दोन तीन चप्पलचे जोड होते, पण ते सगळे तुटायला आले होते. तब्येत जास्त झाली म्हणून ते काही पाय व्यवस्थित बसत नाही, मग ते सगळे तुटावे आले होते. म्हणून मी ही नवी चप्पलची जोड घालून आले, नेमकी तीच तुटून गेली. आता काय म्हणायचं तुम्ही सांगा. संध्याकाळच्या टायमिंगला गेलो होतो, त्याच्यामुळे मंदिरात अजिबातच गर्दी नव्हती. अजिबात म्हणजे अजिबातच नाही. आमच्या आधी कदाचितच एखादं जायला असेल आणि नंतर डायरेक्ट आमचाच नंबर होता. कारण हे मंदिर आहे ना, म्हणजे सकाळी कधी ओपन होतं मला माहीत नाही, पण बारापर्यंत चालू राहतं. आणि नंतर बारा ते पाच कंटिन्यू बंदच राहतं. पाच नंतर पाच ते आठ कदाचित हां चालू राहतं वाटतं. एकदम मस्त दर्शन झालं. मम्मी येईल होती तर मग तिच्या निमित्तानं मला बी जाता आलं आणि दोघींचं बी व्यवस्थित दर्शन झालं. नंतर इथं आहे ना, म्हणजे मला ना लहान पोरांना दर्शन कसं द्यायचं तेच कळत नाही, म्हणजे पाया कसं पडायला लावायचं. प्रत्येक वेळेस माझी मम्मी किंवा सासूबाई राहते तेच करते. मग मम्मीला म्हटलं तूच कर बाई आता पण. आणि इथं आहे ना एक आरसा आहे, तो नेमकी कशासाठी आम्हाला आजपर्यंत कळलं नाही. आणि मी काय करायला लागले ना, आमची यात्रा आली नाही असं तर कधी होणारच नाही. ती तर माझ्या आधी येतीच. आम्ही आलो ना तेव्हा पण असा काहीतरी देखावा होता बरं का, कशाच होता आता मला आठवत नाही. झुला महोत्सव, वाव, इथं तर सगळंच आहे मस्त. झाले आता आमचे दर्शन झाले. आम्ही बसलो इथे ना, आम्हाला इतका घाम येऊ राहिला. मेकअप तर काहीच केला नव्हता, थोडासाच केला होता पण सगळा निघाला.
पोऱ्या काय पुढे चाल.
मस्तपैकी दर्शन झालं. नंतर मग आम्ही निघालो. तिथं समोरच लक्ष्मी आईच्या मंदिरासमोरच सगळे सोनारांचे दुकान आहे त्या सराफ बाजारामध्ये. मम्मीला आहे ना मुरणीचा दांडा सरळ करायचा होता खूप दिवसापासून, मग आम्ही आधी तो केला. आणि तिथंच ना समोरच राजमल्ल किचनचं खूप मोठं सोनारचं दुकान आहे आणि शेजारीच त्यांचं ऑफिस आहे. त्यामध्ये हे जे दिसतंय ना हे त्यांचं सोन्याचं दुकान आहे, म्हणजे हां ज्वे ज्वेलरीचं दुकान आहे आणि शेजारीच ना त्यांचं ऑफिस आहे. हे सगळं एवढं मोठं आहे तर त्यांचं घर किती मोठं असेल, बापरे, हाच विचार करतो आम्ही तर. नंतर मग आम्ही निघालो तरसोदला. तर तरसोद पण जळगावमध्येच आहे. तर आमचा तरसोदला जाण्याचा काहीच प्लॅन नव्हता, पण अचानकच ठरलं का घराच्या बाहेर जर निघालोच आहे तर आपण तरसोदला पण जाऊन येऊ. आणि मम्मीचं पण गावाला जायचं चालू होतं, मग म्हटलं मम्मी कधी पण गावाला निघून जाईल, मग जाऊच.
अशी वावरं पाहिले मला गोकुळचीच फिलिंग येते.
तर तिकडं तरसोदला जाताना ना असे मस्त शेतं बितं लागतं, इतकं मस्त वाटतं ना.
टाकणीची कधीच नाही येत, का बरं काय माहिती.
म्हणजे मला तर डायरेक्ट नाशिकचीच आठवण येते आमच्या गावची. म्हणजे असं ते गावामध्येच आहे तरसोदचं जे गणपती मंदिर आहे ते गावामध्येच आहे. असं सुरुवातीला गाव लागतं आणि नंतर मग ते मंदिर येतं. एक नंबर गणपती आहे. कधी जर आला तर या नक्की तरसोदच्या गणपतीला, मस्त आहे. अगं टाईम होतोय आता, नका फोटोच्या नादी नाही लागायचं आता, नको नको. व्हिडिओ तर आली तू, संध्याकाळ झाली बाई, चला आता. आता आमचं तरसोदचं दर्शन. आमचा तरसोदला यायचा आमचा काहीच प्लॅन नव्हता, तरी अचानक प्लॅन ठरला. नशिबानं रिक्षा घरी होती, नाही घरी नव्हती रिक्षा, रिक्षा बाहेर जायला होती, आम्ही कॉल करून बोलावली म्हणून आम्हाला तरसोदला येता आलं.
कॉल करून बोलून घेतलं.
दादा हा म्हटले म्हणून येता आलं का हो दादा, नाही तर कदाचित नसते येता आलं. व्लॉग चालू आहे माझा आला. मेन म्हणजे पूर्ण अनवाणी झालं माझं, तर चप्पल तुटून जायले माझीवाली.
खाली ठेवली.
हा तेच पाहत होते.
नाही रे बुवा, आता नाही.
आम्ही घरी पोहोचलो. किती वाजले ग? किती वाजले?
एक पदर तुटला, एक पदर तुटेली नाही का?
सात पंचावन्न. नाही नाही नाही, मी बसवला होता ना.
तो काय तुटेली तुटेली.
तुटला ना.
हा का, एक पदर बी तुटला पोथीचा, जादे मारद्या. किती वाजले? सात नाही सॉरी सात पंचावन्न, आठ वाजले. म्हणजे आम्ही साडेसातला पोहोचलो असेल घरी आणि निघालो होतो सहाला निघालो असेल का ग? दोन तासात आलो आपण, दोन तासात आलो आपण.
मग आपण कुठे टाइमपासच नाही करेल.
आमचा काहीच प्लॅन नव्हता तरसोदला जायचा, आमचं म्हणजे जायचं होतं आम्हाला आधी, पण मग मधीच डिले केला होता. म्हटलं जाऊ कधीतरी नंतर, पण आज निघालोच आम्ही, तयारी पण करेली होती. मग म्हटलं चला आता तरसोदला पण जाऊन येऊ. आणि तरसोद जवळ आहे जळगावपासून, म्हणून जाता आलं, लांब असतात नसतं जाता आलं.
दीदी बोल दीदी.
चला आता आजच्यासाठी एवढंच. व्लॉग बनवायचा पण काहीच प्लॅन नव्हता माझा, पण घेतला बनवून, म्हटलं चालली तयारी तर घेऊ बनवून. भेटू आता पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.